स्वतःहून आली आहे.
आणि यानंतर राज्यामधल्या इतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट. शरद पवारांना सोडून चूक केली मात्र मी नाराज नाही, भास्कर जाधव यांचं स्पष्टीकरण. आपण उघड आणि स्पष्ट बोलतो असाही दावा. भास्कर जाधव यांच्याशी uddhav thackeray चर्चा करतील, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आम्ही समजून घेऊ, Sanjay Raut यांची प्रतिक्रिया. राजकीय संन्यासाच्या संदर्भात भास्कर जाधव यांनी केलं विधान. uddhav thackeray भास्कर जाधवांशी चर्चा करतील, Sanjay राऊतांची माहिती. तर उद्धव ठाकरेंना भेटायला आपल्याला अपॉइंटमेंट लागत नसल्याचं भास्कर जाधव यांचं प्रत्युत्तर. आता थांबावंसं वाटतं हे माझं वैयक्तिक मत, याचा अर्थ नाराज आहे असं अजिबात नाही. राजकीय संन्यास आणि नाराजीवरती भास्कर जाधवांची प्रतिक्रिया. पहलगाममध्ये 27 लोक मारूनही दहशतवादी पकडले नाहीत, अबू आझमींची पंतप्रधान मोदींवरती टीका. मोदी सरकार मंदिरं मशीद या वादामध्ये अडकलंय, आझमींचा हल्लाबोल. मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांचं वादग्रस्त वक्तव्य. औरंगजेब पवित्र व्यक्ती, राजकारणासाठी औरंगजेबाला बदनाम केलं जात आहे, आसिफ शेख यांच्या विधानामुळे वाद पेटण्याची शक्यता. 45 वर्षांपैकी केवळ 8 वर्ष एसटीला नफा, उर्वरित वर्ष तोटा. एसटीची श्वेतपत्रिका जाहीर, बसेसची कमतरता हे तोट्याचं मुख्य कारण. नफ्यामध्ये आणण्यासाठी हायटेक बसचा समावेश गरजेचा, सरनाईकांचं विधान. राज्यामध्ये कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये सौम्य वाढ होतीये. रविवारी कोरोनाच्या नवीन 19 रुग्णांची नोंद झाली आहे. सध्या राज्यामध्ये 298 सक्रिय रुग्ण आहेत. आम्ही केमछो वरळी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत, मनसेचे नेते संदीप देशपांडे यांचा उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल. मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवरती यांनी केसेस टाकल्या, देशपांडेंचा ठाकरेंवर निशाणा. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्रिभाषा सूत्रीच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक. हिंदी सक्तीला मनसेसह अनेक साहित्यकारांचा सुद्धा विरोध आहे. सरकार भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. हिंदीची सक्ती गुजरातमध्ये नाही, मग महाराष्ट्रावरच का लादता, खासदार Sanjay Raut यांचा सवाल. मराठीपण नष्ट करण्यासाठी कटकारस्थान सुरू असल्याचा राऊतांचा आरोप. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधामध्ये आज मनसेकडून सह्यांची मोहीम सुरू आहे. विभाग रचनेनुसार प्रत्येक शाळेच्या बाहेर मनसेकडून सह्यांची मोहीम. एक सही हिंदी सक्ती विरोधाची मनसेची मोहीम सुरू आहे. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आता पुरस्कार वापसीला सुरुवात. कवी हेमंत दिवटे यांनी पुरस्कार परत करण्याचं केलं जाहीर. दिवटे यांच्याकडून हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून लादण्याच्या निर्णयाचा निषेध. संदीप देशपांडे आणि यशवंत किल्लेदार यांच्या उपस्थितीमध्ये मनसेची मुंबईमध्ये स्वाक्षरी मोहीम. पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये दादरमधल्या शाळांच्या बाहेर मनसेची स्वाक्षरी मोहीम. संसदेच्या अंदाज समितीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्तानं महाराष्ट्र विधान भवनामध्ये राष्ट्रीय परिषद. या कार्यक्रमाच्या बॅनरवरती इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये मजकूर, मराठीमध्ये मजकूर नसल्यामुळे वाद.
मुंब्रा लोकल दुर्घटनेच्या नंतर मध्य आणि पश्चिम रेल्वे मोटरमनच्या केबिनमध्ये सीसीटीव्ही बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सीसीटीव्ही यंत्रणेमुळे अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट होणार. दिव्यामधील खान कंपाऊंडमधल्या अनधिकृत इमारतींच्या कारवाईच्या विरोधामध्ये शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले. पालिका अधिकारी आणि नागरिकांमध्ये बाचाबाची, खबरदारी म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात. घोडबंदर रोडवरती कालपासून 14 जुलैपर्यंत म्हणजे 22 दिवस रात्री 11 ते सकाळी 4 वाजेपर्यंत अवजड वाहनांना बंदी आहे. मेट्रोच्या कामांसाठी वाहतुकीमध्ये बदल आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी आणखी वाढणार आहे. आषाढी वारीसाठी 130 जादा बसेस एसटीच्या मुंबई विभागाकडून वारकऱ्यांना सुविधा. मुंबईमधील भाविकांना आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला जाण्यासाठी एसटीचा निर्णय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणामधल्या पाणीसाठ्यामध्ये चांगलीच वाढ होतीये. सातही धरणांमध्ये मिळून 26.84% पाणीसाठा. गेल्या 3 वर्षामधील जून महिन्यामधला हा सर्वाधिक साठा आहे. मुंबईमधल्या कुर्ला आणि भांडूप परिसरामधल्या नागरिकांना पुढील 4 दिवस पाणी उकळून प्यावं लागेल. सध्या पवई निम्नस्तर जलाशयामधून पाणीपुरवठा होत असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं आवाहन. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये आग लागली होती. अनुपमा या मालिकेच्या सेटवरती आग लागल्याची माहिती, मात्र या आगीचं नेमकं कारण अस्पष्ट. आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण बघूयात. एअर इंडिया एक्सप्रेसचं दिल्ली जम्मू हे विमान जम्मूजवळ पोहोचल्यानंतर परत फिरलंय आणि पुन्हा दिल्ली विमानतळावरती ते उतरलंय. एअर इंडिया एक्सप्रेस 2564 हे विमान जम्मूमध्ये लँड होण्याच्या अगदी काही क्षणांपूर्वी पायलटनं परत जाण्याचा निर्णय घेतला. एटीसीनं लँडिंगसाठी रनवे मोकळा असल्याचं कळवलं सुद्धा होतं, मात्र एका विशिष्ट कारणामुळे पायलटनं विमान लँड न करण्याचा निर्णय घेतलाय. हे कारण नेमकं काय ते अद्यापही कळू शकलेलं नाहीये. पुन्हा एकदा उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. सोलापूर आणि पुणे विभागामधल्या खासदारांची रेल्वे प्रशासनाच्या संदर्भात बैठक. पुण्यामधल्या रेल्वे मंडळ कार्यालयामध्ये खासदार अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, धैर्यशील मोहिते पाटील, निलेश लंके हे उपस्थित. अबू आझमी यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधामध्ये सोलापूरमधील वारकरी रस्त्यावर अखिल भाविक वारकरी मंडळाकडून डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये टाळ वाजवत निषेध आंदोलन. अल्पसंख्याक आयोगाकडून अबू आझमी यांच्या वक्तव्याचा निषेध. आझमींची वारीच्या संदर्भामधील वक्तव्य तेढ निर्माण करणारी, त्यामुळे आझमींना आयोग नोटीस बजावणार, अध्यक्ष प्यारे खान यांचं विधान. पुणे महानगर परिवहन महामंडळाची प्रवासी भाडेवाढ. 2 आठवड्यांमध्ये पीएमपीचं उत्पन्न वाढलं असलं तरी प्रवाशांची संख्या घटली आहे. सरासरी 15,000पेक्षा अधिक प्रवासी घटले आहेत. पुणे सिंगापूर विमानसेवा 15 जुलैपर्यंत बंद. एअर इंडियाच्या विमानांची तपासणी होणार आहे. अहमदाबाद विमान अपघाताच्या नंतर नागरिक वाहतूक महासंचालनालयाची प्रवासी सुरक्षेसाठी पावलं.
पुण्यामधील महानगरपालिकेच्या अनेक शाळांमध्ये गळती. शिक्षकच उपलब्ध नसल्यामुळे एका शिक्षकाला अनेक वर्गांची जबाबदारी. बावधन भागामधल्या महानगरपालिकेच्या शाळांमधील अनेक वर्गांमध्ये पाण्याची गळती सुरू. पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांचा दरवर्षी वारीमध्ये सहभाग. विद्यार्थ्यांकडून वारकऱ्यांची सेवा तसंच समाज प्रबोधनाचं देखील काम सुरू आहे. माऊलींच्या पालखीनं पार केला दिवेघाटामधला अवघड रस्ता. या दिवेघाटाची स्वयंसेवकांनी स्वच्छता केली आहे. पालखी येण्याच्या आधी स्वयंसेवकांकडून मोठ्या प्रमाणावरती स्वच्छता करण्यात आली. चंद्रभागा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. भाविकांना पाण्याचा अंदाज येत नसल्यामुळे सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी. चंद्रभागेच्या तीरावरती सुरक्षा रक्षक नेमल्यास बुडण्याच्या दुर्घटना घडणार नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस. कण्हेर धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ. धरणामधून सध्या 1540 क्युसेक्सनं नदीपात्रामध्ये विसर्ग. महाबळेश्वर आणि पाचगणीला पाणीपुरवठा करणारा वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेनं भरला. नगरपालिकेच्या वतीनं तलावाचं जलपूजन. यावेळी कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. उजनी धरणामधून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ. धरणामधून 31,600 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. 2 दिवसांच्या विश्रांतीच्या नंतर पुण्यामध्ये पावसाच्या रिमझिम सरी. आज दिवसभर तुरळक पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. सांगलीमध्ये मुख्याध्यापक पित्याच्या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू झालाय. 12वी नीट चाचणी परीक्षेमध्ये गुण कमी पडल्यामुळे मुलीला अमानुष मारहाण. उलट उत्तर दिल्यामुळे संतापलेल्या मुख्याध्यापक पित्याच्या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू. गाडीचा हॉर्न जोरजोरात का वाजवला या क्षुल्लक कारणावरून 2 गटांमध्ये दगडफेक झाली आहे. सोलापूरमधल्या घोंगडे वस्ती परिसरामधली घटना आहे. माजी नगरसेवकाच्या मुलासोबत 2 गटामधील 7 जण जखमी. दोन्ही गटामधल्या 300 पेक्षा अधिक लोकांचा जमाव समोरासमोर. धुळ्यामध्ये नागरिकांच्या अनेक प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाचं ढोल बजाव आंदोलन. अव्वाच्या सव्वा घरपट्टी तात्काळ कमी करा, नालेसफाई, गढूळ पाणीपुरवठा यासह विविध समस्यांच्या संदर्भात आंदोलन. नाशिक जिल्ह्यामधील जिल्हा परिषद शाळेची बिकट परिस्थिती. गवळवाडी गावामध्ये शाळेला 3 वर्गखोल्या असून यामध्ये 5 वर्गांचे विद्यार्थी शिक्षण घेतात. वर्गखोल्यांच्या अभावी पहिली ते पाचवीचे वर्ग एकत्र भरतायत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मांडवी खुर्द जिल्हा परिषदेच्या शाळेची दुरवस्था झाली आहे. जिल्हा परिषद शाळेमधील 5 वर्गखोल्या धोकादायक स्थितीमध्ये आहेत. शाळेच्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्याचंही समोर येत आहे. जळगावमधल्या ममुराबाद इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पाण्याची गैरसोय. स्वच्छतागृहामध्ये पाणी नसल्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांची गैरसोय, तर शाळेमध्ये कायमस्वरूपी मुख्याध्यापक नसल्याची पालकांची तक्रार.
धुळे शहरामधल्या महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 20 आणि 34 ची बिकट अवस्था. शाळेच्या स्लॅबचे प्लास्टर सुद्धा निघालं असून अक्षरशः स्लॅबची लोखंडी सळी दिसू लागली आहे. तात्काळ महानगरपालिकेनं शाळांची दुरुस्ती करावी, शिक्षकांसोबतच पालकांची मागणी आहे. दिल्ली विमानतळावरील सुरू असलेल्या धावपट्टीच्या कामामुळे नाशिक दिल्ली विमानसेवेला फटका. 15 सप्टेंबरपर्यंत आठवड्यामधून 3च दिवस सुरू राहणार नाशिक दिल्ली विमानसेवा. छत्रपती संभाजीनगरमध्ये जलील यांच्या विरोधामध्ये कृती समितीचा मोर्चा. जलील यांनी एका विशिष्ट समाजाबद्दल चुकीचा शब्द वापरल्याचा आरोप, निषेधार्थ काढण्यात आलाय मोर्चा. मोर्चामध्ये प्रत्येकी 1000 रुपये देऊन लोकांना बोलावलं. कृती समितीने काढलेल्या मोर्चावरती इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया. मोर्चा काढण्यापेक्षा जलील यांनी केलेल्या आरोपांचं उत्तर दिलं पाहिजे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा शिरसाटांना टोला. हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक कर्ज देण्यासाठी बँकांची टाळाटाळ. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं सेनगाव इथे आंदोलन. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी. बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप केलं जावं या प्रमुख मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. बँकेच्या बाहेर डफली वाजवून पीक कर्जाची मागणी. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विचारला शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांना जाब. छत्रपती संभाजीनगरच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या मुख्य कार्यालयामध्ये दानवेंनी जाब विचारला. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये 349 शाळांची दुरावस्था. 349 शाळांचे 592 वर्ग धोकादायक, तातडीनं दुरुस्ती आवश्यक. काही ठिकाणी तर चक्क झाडाखाली शाळा भरवण्याची वेळ. धाराशिव जिल्हा परिषदेच्या 275 शाळा धोकादायक अवस्थेत. राजकारणाच्या नादामध्ये धाराशिव जिल्हा नियोजन समिती निधीला ब्रेक लागलाय. प्रस्ताव देऊनही दुरुस्ती होत नसल्यामुळे संताप व्यक्त. संभाजीनगरमध्ये जादू टोण्याच्या उद्देशानं घरासमोर पांढरी मोहरी टाकल्याचा प्रकार. या प्रकरणी जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल. विशेष म्हणजे आरोपी उच्च शिक्षित असून बँकेमध्ये नोकरी करतो. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधील फरार आरोपी माजी नगराध्यक्षाला अटक. माजी नगराध्यक्ष संतोष कदम स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. सोलापूर जिल्ह्यामधल्या अकलूजमधून संतोषला अटक झाली आहे. तुळजापूरमधल्या ड्रग्ज प्रकरणामधील 22 जण आतापर्यंत अटकेत, मात्र 15 जण अद्यापही फरार. या प्रकरणामधील एकाला अटकपूर्व जामीन सुद्धा मंजूर झाला. परभणीमध्ये भर पावसाळ्यामध्ये शेतीला स्प्रिंकलरनं पाणी देण्याची वेळ आली आहे. पेरणी केलेल्या शेतकऱ्यांची पिकं वाचवण्यासाठी धडपड सुरू, तर खोळंबलेल्या पेरण्या केव्हा होणार, पावसाच्या अभावी शेतकऱ्यांसमोर प्रश्न. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून पावसाची दडी. ऐन पावसाळ्यामध्ये शेतीला स्प्रिंकलरनं पाणी देण्याची वेळ आली आहे. पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी संकटात. बीड जिल्ह्यामध्ये कापूस लावल्याच्या नंतर 20 दिवसांपासून पाऊसच पडला नाहीये. त्यामुळे वडखेल गावामधल्या शेतकऱ्याला कापसाला स्प्रिंकलरनं पाणी देण्याची वेळ आली. पावसानं दडी मारल्यामुळे पेरलेलं पीक जिवंत ठेवण्याचं शेतकऱ्यांसमोर आव्हान.
आदिशक्ती मुक्ताई पालखीचा मुक्काम आज बीडच्या बालाजी मंदिरामध्ये. आजोळी मुक्कामी असणाऱ्या मुक्ताईंच्या दर्शनासाठी बीडकरांची गर्दी होतीये. बीडमधील पालखीची ड्रोन दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्यामधील रथाला शेतकरी अब्रुबा लाड यांच्या बैलजोडीला मान मिळालाय. दिंडीमधील रथाला जुंपली जाणारी बैलजोडी चिखली गावामध्ये दाखल होता जंगी स्वागत झालंय. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.